इथे आपण पाव किलो मोड आलेले मूग घेतलेले आहेत, हिरवे मूग. ते स्वच्छ धुवून आपल्याला सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ह्याची भरड काढून घ्यायची आहे. तर आधी आपण यामध्ये हिरवे मूग टाकणार आहोत. त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या टाकणार आहोत आणि ह्याची मध्यम ते बारीक भरड काढून घेणार आहोत. ह्यात पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. भरड एका परातीमध्ये काढून घ्या. जास्त बारीक पेस्ट करायची नाही आहे. आणि इथे आपण कच्चे हिरवे मूग घेतलेले आहेत. कोथिंबीर आणि बारीक करून ठेवलेले कढीपत्त्याचे पानं टाकणार आहोत. थोडासा ओवा टाकणार आहोत, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, हिंग थोडंसं आणि यात मावेल तेवढं आपण कणिक म्हणजे गव्हाचं पीठ टाकणार आहोत. आधी पाणी न टाकता ह्याला व्यवस्थित मळून घेणार आहोत. नंतर ज्याप्रमाणे लागेल त्याप्रमाणे थोडं थोडं आपण यामध्ये पीठ ॲड करूया. तर सुरुवातीला आपण जे मॉइश्चर आहे मुगामध्येच त्यामध्येच आपण पीठ मळून घेऊया. इथे तुम्ही मटकी पण घेऊ शकतात, पालकच्या भाज्या ज्या आहेत त्या तुम्ही यामध्ये मिक्स करून वेगवेगळे पराठे बनवू शकतात. तर हे पहा, इथे मी पाव किलो हिरव्या मुगाला एक कप कणिक घेतलेलं होतं. तर आपण चपातीचं पीठ कसं मळून घेतो, जेवढं सैल असतं त्या पद्धतीनेच हे पण पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही रात्री ऑफिसवरून आल्यानंतर डाळ भात भाजी चपाती वेगवेगळं बनवण्यापेक्षा हे एकच पदार्थ बनवला तरी खूप आहे, पोटही भरतं आणि तुम्हाला सगळे हेल्दी न्यूट्रिएंट्स पण यातून मिळतात. थोडंसं तेल टाकूया आपण यामध्ये आणि एक मिनिट परत थोडं मळून घेऊया. हे पीठ आता आपलं मळून झालेलं आहे. पाच मिनिटं विश्रांतीसाठी ठेवूया आणि नंतर ह्याचे पराठे कसे बनवायचे ते बघूया आपण. पाच मिनिटानंतर ह्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया आपण. तर एवढ्याच प्रकारचे सगळे आपण बनवून ठेवूया. एवढ्या प्रमाणामध्ये आपले दहा पराठे बनतील. छोटा गोळा घ्यायचा, पिठामध्ये घवळून घ्यायचा. तुम्ही पिठाच्या जागेवरती तेलही लावू शकता आणि हळूवारपणे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने, जास्त दाब देऊ नका.
जास्त पातळ लाटू नका, कारण ह्यामध्ये मूग असल्यामुळे ते बाहेर यायचे चान्सेस आहेत. या पोळ्या बनवा एवढ्या साईजच्या. अशा मी सगळ्या बनवून घेते आणि तुम्हाला भाजायची प्रोसेस दाखवते. पराठे आपल्याला मध्यम आचेवरतीच भाजून घ्यायचे आहेत, कारण कारण आपण इथे मूग आहे ते कच्चे घेतलेले आहेत, त्यामुळे आपल्याला हे मध्यम आचेवरती भाजून घ्यायचे आहे. दोन्ही साईडनी पराठे भाजून घ्यायचे. हे बघा छान कलर आलाय की नाही. असे तुम्हाला मोठी साईज हवी आहे तर ह्या पराठ्यांची मोठी साईज पण तुम्ही बनवू शकतात. यावरती तेल किंवा तूप काही सोडू शकतात, ज्याप्रमाणे तुम्हाला आवडेल. मी इथे तेल टाकते आहे. व्यवस्थित खरपूस आपल्याला दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे. अर्धा तासाच्या आत तुमचे हे पराठे बनवून तयार होतील. फार काही वेळ लागत नाही ह्याला. अशा पद्धतीने व्यवस्थित चारी बाजूनी प्रेस करून करून त्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आणि ही आपली पराठे झालेले आहेत. असेच बाकीचे पण मी बनवून घेते. तर नक्की एकदा करून बघा आणि सांगा मला कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये. इथे आपण तीन कप नाचणी घेतलेली आहे. ते आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे. डायबेटिक पेशंटसाठी पण ही नाचणी खूप फायदेशीर आहे. तर तीन कप नाचणीला एक कप आपण एक कप आपण तांदूळ घेतलेले आहे आणि एक छोटा चमचा मेथी टाकलेली आहे. हे स्वच्छ तीन ते चार वेळा धुवून घ्यायचं आहे आणि आपल्याला भिजत ठेवायचं आहे किमान पाच तास किंवा रात्रभर. आणि नंतर दुसऱ्या पातेल्यात आपल्याला एक कप उडीद डाळ घ्यायची आहे. ही पण स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ही पण पाच ते सहा तास भिजत ठेवायची आहे. जारमध्ये हे सर्व आपल्याला आधी हे तांदूळ आणि नाचणी व्यवस्थित बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, थोडंसं पाणी टाकून. हे मी दोन बॅचमध्ये करते आहे. तर ही पहिली बॅच, हे बघा ह्याची कन्सिस्टन्सी अशी असणार आहे. ही पहिली बॅच आणि नंतर दुसरं उरलेलं आहे ते आपण टाकून दुसरी बॅच पण बारीक वाटून घेणार आहोत. आणि सर्व एकत्र झाल्यानंतर शेवटला आपण त्याच मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये उडीद डाळ लावणार आहोत, थोडंसं पाणी टाकून. थोडी जाडसर पेस्ट बनवायची आहे उडीद डाळीची आणि ती पण पेस्ट यामध्ये मिक्स करायची आहे.
जिन्नस एकत्र करून व्यवस्थित त्याला एकजीव करून घ्यायचं आहे, एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला रात्रभर किंवा आठ ते दहा तास ह्याला फर्मिंगला ठेवायचं आहे, आंबवायचं आहे हे पीठ. मी हे रात्रभर ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता हे पीठ बऱ्यापैकी आंबलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, सेंधव नमक मी इथे वाप सेंधव मीठ वापरलेलं आहे इथे मी. पीठ छान फुलून आलं आहे आणि त्यामुळे आपले जे डोसे आणि इडली जे बनवणार आहोत ते खरंच खूप छान बनते या पिठाने. इडलीचं साचा घेणार आहोत, त्याला तेल तेल लावून घेतलेलं आहे. एक एक डाऊल प्रत्येकी टाकून आपण ह्याला सर्व डिश भरून घेणार आहोत, हे साचा भरून घेणार आहोत पिठाने. एकसारखं साच्यामध्ये टाकून थोडं डॅब करून घ्यायचं जेणेकरून व्यवस्थित कुठे आपल्याला हवा राहणार नाही आणि इडल्या छान होतात. नंतर मी कुकरमध्ये त्याला स्टीम करून घेते, पाणी ठेवून थोडंसं पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला स्टीम करून घ्यायची आहे इडली ही. मी कुकरचं झादर वापरते. इथे शिट्टी काढून आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घ्यायची आहेत या इडल्या. नंतर तेच पीठ घेऊन हे बघा पंधरा ते वीस मिनिटांनंतर मस्त फुलून येतात इडल्या, स्पॉन्जी होतात. चाकूच्या आधाराने एकदा बघून घ्या की ते व्यवस्थित शिजले आहेत की नाहीत आणि बाहेर काढून घ्या. थंड झाल्यानंतर त्या सगळ्या प्लेटमध्ये काढून घ्या. खूप सॉफ्ट होतात पण हेल्दी पण आहेत तितक्याच. आणि हे मी चटणीबरोबर सर्व केलेलं आहे खोबऱ्याच्या. त्याच पिठाने आपल्याला त्या पिठाची आता जर तुम्ही डोसे बनवत असाल या पिठामध्ये या पिठाने तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून थोडं पातळ कन्सिस्टन्सी ठेवायची पिठाची आणि याप्रमाणे एकसारखं भिड्यावरती पसरून घ्यायचं आणि डोसे बनवायचे. व्यवस्थित पसरून घेतलं की एक ते दोन मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचा हा डोसा झाकण लावून. एक ते दोन मिनिटांनंतर झाकण काढून या डोशाला परतून घ्यायचं आहे. दुसरी बाजू पण व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आणि गरमागरम सर्व करायचं आहे चटणीसोबत. तर हे दोन रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशा झाल्या आहेत त्या. आणि अजून काही तुम्हाला अशाच रेसिपी बघायची असतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडल्या व्हिडिओज तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.